मी बाळासाहेब किसन नेलेकर बोल बोलतो आहे. माझ्या आणि माझ्या गावातील लोकांचा सगळ्यांना स- पाठिंबा संजय च- जगतापांना आहे आणि त्यामुळे त्यांना पंच्याहत्तर टक्के मतदान अशी आशा आहे माझी. कारण का मागचे जे पाच वर्षात ते जरा समजदार काय कामं केलेली आहेत त्यांनी. जे वि- विरोधी पक्ष आहेत ते ते म्हणतात नाही कामं नाही का- कामं केली, तर त्यांनी बऱ्यापैकी कामं केलेली आहेत असं माझं म्हणणं आहे, वैयक्तिक माझं म्हणणं आहे. पण त्यांनी कामं केली आहेत त्यांनी. एक अ, मुलगा गराड्याचा एक मुलगा होता, त्यांनी मला काही एक अ, प्रश्न विचारला, तर तुमची ओळख आहे का त्याचं आमदारांचं एक व- बरं, तर मी त्यांना दिलं मार्गदर्शन केलं की तू अशा अशा माणसाकडे जा, आमदाराकडे, अ, तुझी फी माफ होईल. तर तो आयुर्वेदिक कॉलेज आयुर्वेदिक कॉलेजला होता, आयुर्वेदिक शिक्षण घेत होता, त्याच्यामुळे त्यांची प त्यांनी चिठ्ठी दिली लिहून आणि प्रिन्सिपलने पन्नास टक्के फी माफ केली त्याची.